SHRADDHACHE JEVAN JEVAVE KA? Shri Navnath या ग्रंथाचा 9वा अध्याय पूर्ण पाहावा. येथे थोडक्यात सांगते. बंगाल देश चंद्रगिरी ग्राम येथील सरस्वती दयाळपती हीस मुलं होत नाही म्हणून पुत्रप्राप्तीसाठी मच्छिंद्रनाथ भस्म देतात व जातात. ती ते भस्म उकिरड्यात टाकते. 12 वर्षांनी नाथ पुन्हा तिथे येतात. त्यांना सगळी हकीकत कळते. ते उकिरड्यातून एक मुलगा बाहेर काढतात. त्याला नाव देतात गोरक्षनाथ. गोरक्षनाथ यास घेऊन ते जगन्नाथपुरीकडे जाताना मध्ये कनकगिरी ग्रामात भूक लागली म्हणून थांबतात. गोरक्षनाथाला झोळी देऊन भिक्षेसाठी पाठवतात. गावात एके ठिकाणी श्राद्धाचे जेवण चालू होते. गोरक्षनाथांनी भिक्षा मागितली. तेथील एका स्त्रीने एक ताट भरून दिले. कामापुरतं मिळालं म्हणून गोरक्षनाथ ताट घेऊन आले आणि गुरूंपुढे ठेवले. गुरूंनी जेवण केले. त्यांना त्यातील वडा खूप आवडला. त्यांनी गोरक्षनाथांना वडा आणण्यासाठी पुन्हा पाठवले. गोरक्षनाथ गेले. बाई म्हणाली, पुन्हा फुकट देणार नाही. गुरूंसाठी पाहिजे ना, मग डोळा काढून दे. गोरक्षनाथांनी एक डोळा काढून दिला. बाईला वाईट वाटले. तिने ताट वाढून दिले आणि डोळाही दिला. गोरक्षनाथांनी हाताने डोळा झाकून गुरूंपुढे ताट ठेवले. गुरूंना सगळे कळाले. गुरूंनी गोरक्षनाथाचा डोळा बसवला. नंतर दोघांनी समाधानपूर्वक जेवण केले. हे जेवण कशाचे होते तर श्राद्धाचे. कोणी खाल्ले? मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांनी. कोण आहेत हे दोघे? आपल्या सांप्रदायिक गुरु परंपरेतील मूळ मुख्य आदिनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, ज्ञाननाथ ज्यांनी संप्रदाय वाढविला ते. त्यांनी श्राद्धाचे जेवण केले, दोनदा मागवून केले. त्यांनी जर श्राद्धाचे जेवण केले आहे तर आपण कोण आहोत या श्राद्धाचे जेवण नाकारणारे? म्हणून कोणीही श्राद्धाचे जेवण नाकारू नये, जेवण करायला पाहिजे. महालय अमावस्या म्हणजे सर्वपित्री अमावस्या. सन 1319ची महालय अमावस्या, भाद्रपद अमावस्या, शुक्रवार, उत्तरा नक्षत्र, आंग्ल दिनांक 22 सप्टेंबर 1319. सिद्धांत प्रहर म्हणजे दत्तात्रयांची मध्यान्ह भिक्षेची वेळ. पिठापुरात अप्पलराज शर्मा पितृकर्म पूजेत श्राद्ध विधीत व्यस्त होते. इकडे स्वयंपाकघरात सुमती मातेकडून श्राद्ध भोजन स्वयंपाक जवळजवळ पूर्ण झाला होता. निमंत्रित तीन ब्राह्मण अतिथींची भोजनासाठी येण्याची वेळ जवळ आलेली आणि घराच्या दारात आवाज दणाणला, ओम भवती भिक्षाम देही. श्राद्धाच्या दिवशी पितृस्थानी व देवस्थानी निमंत्रित अतिथींचं भोजन झालेलं नसता इतरांना अन्न देणं म्हणजे रूढीनियमांच्या विरुद्ध. पण सुमती माता ही अनुसूयेचे सत्व व तत्व घेऊन आलेली. आधीच्या जन्मीची सुशीला. त्यात काही दिवस अगोदरच वडील बापण्णाचार्यांनी आलेल्या दृष्टांतानुसार सांगून ठेवलेले की बेटा, दत्त कोणत्याही रूपात भिक्षेला येतील, त्यांना विनमुख पाठवू नकोस. हे आठवून माता सुमती श्राद्धाला तयार स्वयंपाकातील पदार्थ भिक्षेत देण्यासाठी दारात आली. तर समोर अवधूत उभे. त्यांनी विचारले की माते, तुझी मनोकामना सांग. सुमती दत्ताचीच आई, त्यामुळे आम लोकांपेक्षा ती नक्कीच वेगळेच मागणार. ती म्हणाली की जुने जाणते लोक सांगतात की दत्तप्रभू 100 वर्षांपासून श्रीपाद श्रीवल्लभ रूपात दर्शन देत आहेत. मला त्यांचं दर्शन घ्यायची इच्छा आहे. हे ऐकताच अवधूतांनी गोड गडाटी कानठळ्या बसतील असे हास्य केले व सुमती मातेसमोर 16 वर्षाचे सुकुमार श्रीपाद श्रीवल्लभ उभे राहिले. भान हरपलेल्या सुमती मातेने श्रीपादांना साष्टांग दंडवत प्रणाम घालताच श्रीपाद म्हणाले की आई, तू हे काय केलंस? तुझी इच्छा सांग. सुमती माता म्हणाले की तू आता मला आई म्हणालाच आहेस तर तूच माझ्या पोटी ये. श्रीपाद श्रीवल्लभ तथास्तु म्हणत अंतर्धान पावले व 1320 सालीच्या श्री गणेश चतुर्थीला श्रीपाद श्रीवल्लभ सुमती मातेच्या पोटातून ज्योतिरूपात अवतरले. अवधूत दत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतरण्यास जी महालय अमावस्या व भिक्षा कारणीभूत ठरली. प्रत्येक व्यक्तीने आपल्या परीने यथाशक्तीने कर्म करावे आणि श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंकडे आपल्या पितरांना सद्गतीसाठी विनंती करावी.